अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ठाकरेंची शिवसेना धक्का देण्याची शक्यता आता वर्तवली जाते. त्याबद्दलची ही महत्त्वाची बातमी आहे, कारण मावळ लोकसभा मतदारसंघामधून संजोग वाघेरे हे आता इच्छुक असलेले दिसत आहेत. त्यामुळे संजोग वाघेरे हे अजित पवार यांचे कट्टर असे समर्थक आहेत. त्यासोबतच माजी महापौर सुद्धा राहिलेले आहेत संजोग वाघेरे. आणि संजोग वाघेरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली होती. त्यामुळे अजित पवार यांचे जे कट्टर समर्थक आहेत ते आता ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश करणार का आणि शिवबंधन हातावर बांधणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तर याआधी संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर होते. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यामुळे अजित पवार यांचा विश्वासू असा त्यांचा हा चेहरा आहे. आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्या सोबत आहेत. चेतन, काय अधिकची माहिती आहे या बातमी संबंधितली?
यामिनी, काल मातोश्रीवर जी मावळ लोकसभा मतदारसंघाची बैठक झाली होती, या बैठकीत संजय संजोग वाघेरे हे उपस्थित होते.
हम्म
संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आहे आणि ते अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून मानले जातं.
हम्म
परंतु मागील दोन लोकसभा निवडणुकीत संजय संजोग वाघेरे यांनी तयारी केली होती लोकसभा निवडणुकीची, मात्र ऐनवेळी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना ही ही जागा उपलब्ध झाली होती. या जागेवरून त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यामुळे कुठेतरी संजोग वाघेरे हे नाराज असल्याचं चित्र होतं. मात्र आता आपण पाहिलं तर सध्या जो मावळ हा लोकसभा मतदारसंघ हा गेल्या तीन टर्म हा शिवसेनेकडे आहे आणि आता सध्याचे जे खासदार आहे श्रीरंग बारणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे ही जागा महायुतीमध्ये महायुतीत आहे आणि ही जागा संजोग वाघेरे यांना भेटण्याचे जी शक्यता आहे ही धूसर झालेली पाहायला मिळते आहे. म्हणूनच काल संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्री इथे भेट घेतली. त्यांना आपण लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त केली, मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याकडे दोन दिवसाचा वेळ मागितला आहे.
हम्म हम्म
दोन दिवसात खरं तर संजोग संजोग वाघेरे यांची लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडनं निवड होते का, पक्षात प्रवेश मिळतो का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे ठीक आहे
त्याचबरोबर अजित पवार यांना हा खरा मोठा धक्का मानला जातोय, कारण का अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून संजोग वाघेरे यांच्याकडे पाहिलं जात होतं.
हो,
यामिनी.
अगदी चेतन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.